CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आंदोलनाने तब्बल एक तास रस्ता अडवण्यात आला आणि यावेळी सर्व धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनासाठी विविध भागातून आलेले बांधव, त्याचबरोबर ढोल, कैताळ आणि गजनृत्य हे राष्ट्रीय महामार्ग 166 नागजफाटा या ठिकाणी कार्यक्रम पण सादर झाला. आणि त्याचबरोबर धनगर समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे यासाठी तब्बल महाराष्ट्रभर सगळीकडेच धनगर समाज बांधवांचे आज आंदोलन आहे. उद्या कवठेमहांकाळ तहसील कार्यालय येथे दुपारपर्यंतचे आंदोलन असणार आहे. आणि यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष वसंतराव कोळेकर, आरेवाडी गावचे पोलीस पाटील रामचंद्र कोळेकर, बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राहुल कोळेकर, बिरोबा देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष रावसाहेब कोळेकर उर्फ पहलवान, त्याचबरोबर ढालगावातील सरपंच संजय घागरे, कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती विकास हक्के, माजी सभापती अजित कारंडे, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष यांचे पुत्र राहुल गावडे, महांकाली साखर कारखान्याचे संचालक काशीलिंग कोळेकर, बाळासाहेब कोळेकर, या सर्व कार्यक्रमाचे नियोजक आणि गोपीचंद पडळकर यांचे समर्थक सुभाष खांडेकर, सुरेश घागरे, सूर्यकांत ओलेकर, पहलवान नितीन आमोने, आरेवाडी ग्रामपंचायत सरपंच पुत्र रमेश कोळेकर. तर या कार्यक्रमाच्या वेळी पोलिसांनी धनगर समाज बांधवांच्यामध्ये थोडी बाचाबाची झाली आणि तेवढ्यात पोलिसांनी सर्व आंदोलकांना शांत करून आंदोलन तहसीलदार यांच्या उमेदवार यांच्याकडे नेऊन माघार घेण्यास भाग पडलं आणि भागातून आलेल्या सर्व समाज बांधव नागरफाटा या रोडवर मोठ्या संख्येनं जमा झाले होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, सांगली.
बांधवांनो, पण गेल्या 14 दिवसापासून आपले 10 बांधव आपल्या प्राणाची बाजी पांडुरंगाच्या पावन नगरीमध्ये लावत आहे. पण तरी देखील हे शासन जर जागं होत असेल तर आपल्याला देखील आपल्याला प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात मोठं बंड उभा करावं लागेल. गेल्या 70 ते 80 वर्षापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं असताना ऑलरेडी आरक्षण 36 नंबरला ओव्हरऑल पब्लिक धनगर घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी नोंद केलेला आहे त्यावेळेला, तरी देखील या इथल्या शासनकर्त्यांनी जाणून बुजून हा 2 नंबरचा समाज आहे महाराष्ट्रामध्ये आणि हा समाज जर सत्तेत आला तर आपली मक्तेदारी संपून जाते याचा विचार करून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं रचा ग करून आपल्या कित्येक पिढ्या मातीत घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून बांधवांनो, आपण देखील जागे झालं पाहिजे आणि ज्यांनी आपल्या अनामध्ये माती कालवण्याचं काम केलेलं आहे त्यांच्या ताटात देखील माती कालवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. आपण देखील राजा चंद्रगुप्त मौर्याचे वारसदार आहोत, राजे यशवंतराव होळकरांचे वारसदार आहोत, बापूगुरु वाटेगावकरांचे देखील आपण वारस आहोत. हे दाखवून दिलं पाहिजे महाराष्ट्राला. त्याशिवाय गेंड्याचे कातडी पकडणारे व्यवस्था जागी होणार नाही. आमचा समाज हुशार असताना भारत देशामध्ये सर्वात जास्त काळ या भूभागावर राज्य केलेला राज्यकर्ती समाज असताना आम्हाला सत्तेत येऊ दिलं जात नाही. सत्तेचे मार्ग बंद केले जातात. आमच्यातला एखादा माणूस उभा केला त्यांना जाणून बुजून पाडलं जातं. याची व्यवस्था काय चालली आहे या महाराष्ट्रामध्ये? म्हणून ST आरक्षण लढ्यासाठी सर्व बांधवांनी आपलं काम सोडून या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. उद्या देखील कवठेमहांकाळमध्ये एक दिवसाचं आपलं लाक्षणिक उपोषण आहे, त्या ठिकाणी देखील उपस्थित राहून आपण आरक्षण मिळवून घेऊया एवढंच सांगतो. येळकोट येळकोट. जय मल्हार.
कलेक्टर असता, मी तर रस्त्यावर नसतो, मी गव्हर्नमेंट इंजिनियर असतो. पण आपल्याकडे कलागुणांची कमी नाही, आपल्याकडे बुद्धिमत्तेची कमी नाही, आपल्याकडे कमी पडली ती एक संघ राहण्याची आणि एकजुटीची. धनगर जत्रा आणि कारभार जत्रा म्हणलं जातं, त्या जत्रेला आपण कुठेतरी माग पाठिंबा देत होतो, पण आता ती कुठेतरी म्हण मागं पाडायची आहे आणि आपण धनगर समाजाने एकजूट व्हायचं आहे. दुसऱ्याच्या नरड्यात टाकण्यापेक्षा आपल्याच्या परड्यात पडलेलं कधी वाईट नाही. बांधा बांधासाठी भांडायचं आपण थांबलं पाहिजे, जाती जातीसाठी भांडायचं आपण थांबलं पाहिजे. कुठल्या समाजाविरोधात आपल्याला बोलायचं नाही. जे आपलं आहे, जे हक्काचं आहे, जे आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलाय तेच आपल्याला मागून घ्यायचं आहे. जर मागून नाही दिला तर हिसकावून सुद्धा घ्यायची जबाबदारी आपण ठेवायची आहे. आपल्याला कोण राजसत्तेचा घोडा देत नाही, तो घोडा ताणून धरायचा आहे आणि त्या घोड्याला लगाम लावून राजसत्तेच्या घोड्यावर बसायचा आहे. किती दिवस ग्रामपंचायत सदस्य आपण होणार, किती दिवस पंचायत समिती, किती दिवस झेडपीला थांबणार आपण? कधी आपला माणूस विधान परिषदेत जाणार, कधी विधानसभेत जाणार? जर आपल्याला योग्य वेळी योग्य माणसं भेटली असती, योग्य मार्गदर्शन भेटून आपली जर बोलवणी झाली नसते तर दिल्लीच्या मंत्रालयामध्ये आपला माणूस तिथं आवाज खान करून धनगर म्हणजे काय हे पोटतिडकीनं बोलला असता आणि आपली पोरं डेप्युटी कलेक्टर सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर म्हणून काम करत बसले असते. इथून पुढं असेच सगळ्यांनी एकजूट होऊन या समाज बांधव आपले जे लढणार आहे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि जिथं हाक मारतील तिथं अतिशय शांततेप्रमाणे आपण आरक्षणाचा मुद्दा आपण लढायचा आहे. पुन्हा एकदा म्हणतो, धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
बिरोबाच्या नावानं. मित्रांनो, आज आपला भोळा बाबडा समाज हा रस्त्यावर उतरायची बारी आली. आज शासनकर्त्यांनी ही बारी आपल्यावर येऊ द्यायला नको पाहिजे होती. गेले 10 वर्षापासून असू द्या किंवा गेले 5-25 वर्ष झालं असू द्या, फक्त समाजावरती या आरक्षणाचं राजकारण केलं जात आहे. मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं हा नारा आपण स्वीकारलेला आहे. काही आपल्यातल्या लोकांनी आज अमर उपोषण पंढरपूरमध्ये चालू केलेलं आहे, पुन्हा वडी बुद्रुक या गावामध्ये केलेलं आहे.
आज ज्या ज्या लोकांनी आपल्या जे समाजाचे लोक आहेत जिथं जिथं उपोषणाला बसलेले आहेत तिथं तिथं आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण जाऊन यायला पाहिजे. आणि मित्रांनो, आज जर समजा पक्ष पार्टी संघटना या बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकजुटानं जर समजा उभा राहिलं तर एवढा मोठा ह्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आहे, त्या समाजाला जर समजा आज शैक्षणिक असू द्या, नोकरीचा असू द्या, कुठल्याही गोरगरीब मुलाला न्याय मिळायचा असेल तर शासनाने सुप्रीम कोर्टानं सांगितलं, आम्ही आमचा धनगर समाज हा संविधानाला मानणारा समाज आहे. आज सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की SC मध्ये तुम्ही प्रवर्ग करा, जर समजा त्यांना अ करू द्या, आम्हाला ब करू द्या, पण जे शासन देईल ते आम्ही स्वीकारायला तयार आहे. शासनाने ह्या इलेक्शनच्या अगोदर आम्हाला काही दिलं पाहिजे तरच मित्रांनो आपल्याला मिळणार आहे, नाहीतर भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला ह्या आरक्षणाचा कोणी गाजर दावल, आम्ही आता नाही तुम्हाला परत देतो, परत नाही परत देतो हे म्हणत आतापर्यंत 25-30 वर्षाचा कार्यकाळ गेलेला आहे. त्यामुळं कुठेही कुठल्याही आमिषाला आपण बळी न पडता आज आपण जोपर्यंत आम्हाला आता मिळत नाही तोपर्यंत आपण मागं हटणार नाही. तो हा जो आता महाराष्ट्रभर आपल्या पवित्रा जे चालू आहे तो पवित्रा आपण ठेवून भविष्य काळात सगळ्या लोकप्रतिनिधींनी जिथं आमच्या समाजाला न्याय द्यावा ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, बापूंच्या पाठीमागं समाजावरती बापू समाजाला जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं आवश्यकता लागल तिथं बापू हे समाजाच्या पाठीमागं उभा राहत होतं. भविष्य काळामध्ये बापूंचे मुलं या नात्यानं आज भागामध्ये आपल्या धनगर समाज मोठा आहे, नक्कीच त्या समाजाच्या भोवती हक्के कुटुंब आमचं नक्की राहील. कुठलंही संकट येऊ द्या, त्या संकटाला तुमच्या पुढे बराबरीनं आम्ही आहे. त्यामुळे निश्चितच्या काळात येणाऱ्या काळामध्ये एक ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आपण सगळ्यांनी मिळून मागणी करायची आहे, आम्हाला पुढचं भविष्याचं गाजर न धावता येणाऱ्या आता ह्या इलेक्शनच्या विधानसभेच्या अगोदर आम्हाला हे आमचं हक्काचं आरक्षण तुम्ही द्या, अन्यथा आम्हाला या महाराष्ट्रातला धनगर समाज हा वेगळा रस्ता स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही आश्वासनाला भविष्य काळामध्ये बळी पडणार नाही, कारण की आतापर्यंत या गोरगरीब जनतेला भूलथापा देऊन बोलवायचं काम या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. आज जर समजा ह्या आतापर्यंत ह्या टोकाला आता आपण पारंबी घातलेली आहे, त्या पारंबीला काही तर आपण पाला घेऊनच पडायला पाहिजे. कुणीही मागं न सरता भविष्य काळामध्ये आपलं हक्काचं आपलं आरक्षण हे आपण मिळवलं पाहिजे. आणि अशीच जी आता एकजूट आहे समाज भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, आपण सगळ्यांनी जिथं आज उद्या पंढरपूरमध्ये सगळा समाज गोळा होणार आहे, पंढरपूर आपल्यापासून 80-90 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो, आपण सगळ्यांनी पंढरपूरला जायचं आहे. आणि आपले जे तिथं आज लढावे नेते जे बसलेले आहेत तिथं समाजाच्या वतीनं त्या लोकांना आपण पाठिंबा देण्यासाठी, आपण तिथं कुणीही गडबड करू नका मित्रांनो. रास्ता रोको चालू आहे, गडबड तुम्हाला आहे, गडबड आम्हाला बी आहे. आम्हाला आमच्या हक्काचं मिळालं असतं तर आम्ही इथं रस्त्यावर यायची बसायची बारी आली नसती. त्यामुळे कृपया विनंती आहे, रस्ता रोको म्हणजे हा रस्ता बंद झाला, त्यामुळं रस्ता रोको जो पण दाटत नाही, तुम्ही गडबड करून कुणी जायचा प्रयत्न करू नका.
तुम्हाला जाण्या येण्याला आमचा विरोध नाही, आम्हाला फक्त या शासनाला विरोध आहे. शासनानं आतापर्यंत, कारण की आज 10 वर्षापूर्वी बारामतीमध्ये नेते मंडळींनी सांगितलेलं होतं की तुम्हाला हक्काचं आरक्षण दिलं जाईल, पण कुठल्याही प्रकारचं आरक्षण आजपर्यंत आम्हाला दिलं गेलं नाही, कुठल्या योजना लागू केलेल्या नाही. फक्त या योजनाचं आणि आरक्षणाचं गाजर दाखवून आज आपल्या फक्त मताचा वापर केला जातोय. त्यामुळं भविष्य काळामध्ये जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आता हा येडा भाबडा समाज हा अज्ञान राहिलेला नाही, नक्कीच तो रस्ता दाखवल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण युनिटी अशीच ठेवूया. येळकोट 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 येळकोट.
अजून काही आपल्याला मिळत नाही आणि मला वाटत नाही असं लवकरच मिळेल. कारण का तर आपल्याला आपल्यामध्ये एकजूट नाही. कारण एक छोटंसं उदाहरण म्हणलं तर आता कोकणातून किंवा कोल्हापूर जिल्ह्यातून जे कोकणी इथे येतात, धनगरी मेंढरं घेऊन येतात, मी बघितलं त्यांना बऱ्यापैकी आपलेच धनगर त्यांना डोंगराला जरी चारा चरवायला जर मेंढ्या नेत असतील तर त्यांना ताणून तिथनं काढत असतात. ही कसली एकजूट आपली? मला सांगा, तुम्ही जर इथं चारा खाल्ल्यानंतर चारा दुसऱ्यांदा उगवत नाही का? ते उगवतोय, पुन्हा त्यांना सुद्धा थोडा आधार मिळतोय. त्यांच्या तिकडे पाऊस जोरदार असल्यामुळे, कोकणी ते भाग असल्यामुळं जास्ती प्रमाणात तिकडे पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळे तिथे त्यांच्या मेंढ्यांना त्रास होतोय. आणि मला सांगा, तुम्ही तिथं चारा.